मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NV fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NV fish कंपनीमध्येच. मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NV fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, 9975883626 आणि 7058589066.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पलूस येथे आढावा बैठक संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पलूस कडेगाव विधानसभा संपर्क प्रमुख संदीप भोईर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पलूस तालुक्यातील जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणामधील प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी भोईर यांनी प्रत्येक पदाधिकाऱ्यांचे म्हणणे ऐकून घेत त्यांनी केलेल्या कामाची माहिती घेतली व पक्षवाढी संदर्भातील सूचना दिल्या. ते पुढे म्हणाले, पक्ष देईल ती जबाबदारी सर्वांनी पार पाडावी. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना संपूर्ण ताकदीने सर्व निवडणुका लढवणार असून त्यासाठी सर्वांनी सज्ज राहावे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतील त्या पद्धतीने सर्वांनी अत्यंत जोमाने काम करावे, असे त्यांनी सांगितले. पक्षवाढी संदर्भात लागेल ती सर्व मदत करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. तत्पूर्वी श्री भोईर यांचा युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीने अवजड वाहतूक संघटनेचे मेहबूब मुलानी, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख दीपक शिंदे, जयदीप महामुणे, युवासेना पोलीस तालुका प्रमुख मिलिंद शिंदे, शहर प्रमुख संदीप शिंदे, ॲडव्होकेट सुधीर जाधव यांच्या वतीने पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. युवासेना जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल यांनी शिवसेनेच्या माध्यमातून केलेल्या कामांची माहिती देत उपस्थितांचे स्वागत करीत कार्यक्रमांची सुरुवात केली. आभार नितीन वाघमारे यांनी मानले. यावेळी युवासेना युवती सेना जिल्हा प्रमुख ऐश्वर्या राडे, संतोष आबा कांबळे, उपतालुका प्रमुख रामदास भोसले, उपतालुका प्रमुख विशाल पाटील, उपशहर प्रमुख विशाल सिसाळ, शिवआरोग्य सेना उपजिल्हा प्रमुख असलम नदाफ, धनंजय राडे, सूरज शिंदे, समरजित पवार, सांडगेवाडी ग्रामपंचायत सदस्य किरण माळी आदी उपस्थित होते.